नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून शैक्षणिक योजनेच्या माध्यमातून बांधकामावरच्या पहिल्या दोन पाल्यांना डिग्रीसाठी वीस हजार रुपये स्कॉलरशिप दिली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये डिग्रीसाठी स्कॉलरशिप फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा, त्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतात याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडे स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मंडळाच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली construction worker apply online for claim याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. आता या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला न्यू क्लेम हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर बांधकामावरचा स्कॉलरशिपचा क्लेम करण्यासाठी फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकामावरची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. या ठिकाणी बांधकामावरचा रजिस्ट्रेशन स्टेटस काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. जर तुमचे रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला ऑनलाईन क्लेम करता येणार आहे. जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्ही ऑनलाईन क्लेम करू शकणार नाही. तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो बांधकामावरचा रजिस्ट्रेशन डेट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर त्याचा रिन्युअल डेट काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली बांधकामावरचा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्याच्या खाली बांधकामावरचा आधार कार्ड नंबर काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. नंतर त्याच्या बाजूला बांधकामावरचा फोटोसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बांधकामावरचे पहिले नाव, त्यानंतर बांधकामावरचे पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, त्यानंतर बांधकामावरचे आडनाव ही माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली बांधकामावरचा मोबाईल नंबर, त्याचा लिंग आणि बांधकामावरची वैवाहिक स्थिती जी आहे ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर आपल्याला बांधकामावरचे डेट ऑफ बर्थ आणि त्याचे वय ही सर्व माहिती पाहायला मिळते. त्यानंतर त्याच्या खाली ॲप्लिकंट बँक डिटेल्स, अर्जदाराचा बँक तपशील. आता या ठिकाणी तुम्ही बांधकामाची नोंदणी करत असताना जर बँक डिटेल्स भरले असतील तर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. आणि जर तुम्ही नोंदणी करत असताना बँक डिटेल्स भरले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे बँक डिटेल्स व्यवस्थित भरायचे आहेत. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा I F C code भरायचा आहे. त्यानंतर ते बँकेचे जे नाव असेल ते तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. नंतर त्याच्या खाली बँक ब्रँच म्हणजे बँक शाखा कोणती असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला बँकेचा ॲड्रेस जो असेल तो तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर त्याच्या बाजूला तुमचा बँक अकाउंट नंबर जो असेल तो अकाउंट नंबर तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे, कोणतीही चूक या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर म्हणजे तुमचा अकाउंट नंबर कन्फर्म या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट सेंटरमध्ये केंद्र निवडा. तर तुम्हाला बांधकाम ऑनलाईन क्लेम केल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तालुका सुविधा केंद्रात जावे लागते. ते तालुका सुविधा केंद्र तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली सिलेक्ट स्कीम कॅटेगरी म्हणजे योजना श्रेणी निवडा. तर आता आपण या ठिकाणी डिग्रीसाठी वीस हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळते त्याच्यासाठी अप्लाय करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक योजना हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला सिलेक्ट स्कीम योजना म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सब स्कीम तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला वीस हजार रुपये स्कॉलरशिपसाठी ई फोर ही जी योजना आहे ती योजना तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता योजना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पाल्याचे नाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला पाल्याचा आधार कार्ड नंबर हा ऑटोमॅटिक फिल झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या बाजूला एज म्हणजे त्याची वय सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता यानंतर तुम्हाला खाली कॉलेज डिटेल्स यामध्ये तुम्हाला कॉलेजचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला कॉलेजचा जो पत्ता असेल तो सुद्धा व्यवस्थित भरायचा आहे आणि त्याच्या बाजूला नेम ऑफ डिग्री म्हणजे तुम्ही कोणती पदवी करताय त्या पदवीचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली शैक्षणिक वर्ष जे तुमचं शैक्षणिक वर्ष असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला कॉलेजचे ईमेल I D जे असेल ते टाकायचं आहे आणि त्याच्या बाजूला कॉलेजचा मोबाईल नंबर किंवा फोन नंबर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली डेट ऑफ ॲडमिशन या ठिकाणी प्रवेश तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्कॉलरशिपसाठी अप्लाय करत असताना काही कागदपत्रांची आपल्याला आवश्यकता असते, ती सर्व कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहेत. यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचे बोनाफाईड चालू वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला महाविद्यालयाचे ओळखपत्र हे ऑप्शनल आहे, तुम्ही या ठिकाणी ब्राउझर बटनावरती क्लिक करून अपलोड करू शकता. त्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला तुमच्या पाल्याचे किंवा पतीचे किंवा पत्नीचे आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी ब्राउझर बटनावरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली रेशन कार्ड हे अपलोड करायचं आहे. ही सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड याच्यावरती चेक मार्क करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी do you verified documents या ठिकाणी तुम्हाला एसवरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला तालुका सुविधा केंद्राला भेट देण्यासाठी तुमच्या सोयीची तारीख तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायची आहे. आता तारीख निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली एक छोटा चेकबॉक्स दिसेल, या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म तुमचा सबमिट या बटनावरती क्लिक करून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट नंबर म्हणजे तुमच्या पावतीचा नंबर तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओके करायचं आहे आणि खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर याच्यावरती क्लिक करून तुमचा अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचा आहे. आता हा फॉर्म सगळा व्यवस्थित भरल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुमचा अपॉइंटमेंटचा लेटर आणि तुमची सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन तुमच्या तालुका सुविधा केंद्राला तुम्ही निवडलेल्या तारखेला जाऊन सबमिट करायचे आहेत. तुमचे कागदपत्रे सबमिट केल्यानंतर तुमची सर्व कागदपत्रे ही व्हेरीफाय केली जातील. व्हेरीफाय केल्यानंतरच काही दिवसानंतर तुमचा क्लेमचा फॉर्म हा ॲक्सेप्ट केला जाईल किंवा काही त्रुटी असतील तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना शैक्षणिक योजनेच्या माध्यमातून दिल्या जाणारा वीस हजार रुपये डिग्रीचा फॉर्म ऑनलाईन भरू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.